प्रेक्षक हो नमस्कार. The state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आपण phaltan तालुका असेल, त्याचबरोबर सातारा जिल्ह्यातील विविध पक्षांच्या विविध गटातटाच्या नेते मंडळींशी विविध विषयावरती चर्चा करणार आहोत. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत त्यांची भूमिका काय असेल, तसेच सामाजिक राजकीय प्रश्नांबाबत त्यांची भूमिका काय असेल आणि सध्याचं जे राजकीय वातावरण आहे, सामाजिक वातावरण आहे, त्याबद्दल विविध नेते मंडळींच्या भूमिका जाणून घेण्याचा आपण प्रयत्न या मुलाखतींच्या माध्यमातून करणार आहोत. या सिरीजमधील आज पहिली मुलाखत आपण आज करणार आहोत. आपल्याबरोबर आहेत प्रजागटाचे प्रमुख pradip zanzane सर. त्यांच्याशी आपण विविध विषयावरती चर्चा करणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
प्रजागट स्थापन करण्यापाठीमागं तुमची मुख्य भूमिका काय आहे?
हां, प्रजागट स्थापन करण्यामागे तुम्ही बघितलं असाही माझा काय प्रजागट ओपन करायचा आहे, स्थापन करायचा असा काही विषय नव्हता, परंतु ह्या घटना घडत गेल्या. मी तुम्हाला माहिती असेल, मी शिवसेनेत दहा वर्ष होतो. तिथून मला दुर्दैवीरित्या मला बाहेर पडावं लागलं. त्याच्यानंतर भाजपमध्ये गेलो, तिथूनही मला तसंच दुर्दैवीरित्या बाहेर पडावं लागलं समजा. आणि त्याच्यानंतर मग ते प्रजागट काम सुरू झालं आमचं. मग प्रजागट का राजकीय पक्षात आता जा जायचं नाही, शक्यतो आता कुठल्या राजकीय पक्षात मरेपर्यंत प्रवेश करायचा नाही असं मी स्वतःशीच ठरवलं आहे. आणि दुसरी गोष्ट, माझा हेतू दुसरा काहीच नाही ना. माझा हेतू एक महत्त्वाचा काय आहे की लोकांची मला कामं करायच्यात. जी लोकं अडलेली आहेत, ज्यांच्या समस्या अडलेल्या आहेत, त्या लोकांसाठी मला काम करायचं आहे आणि निस्वार्थ भावनेने मी माझं काम चालू आहे. मग तुम्ही बघताय आता लोकांना असं वाटत होतं राजकीय पक्ष नसल्यानंतर काम करता येत नाही, पण तसं नसतं ॲक्च्युली. ज्याला तन मन धन भावनेनं निस्वार्थपणे काम करायचंय त्या माणसाला कोणी जगात अडवू शकत नाही. त्याच्यामुळं आपलं काम आपल्या पद्धतीनं आणि नम्रपणे चालू आहे. असं नाही की आपल्याला कोणाबद्दल रोष भावना, द्वेष भावना ठेवून अजिबात नाही. माझं काम एकदम लोकांच्यासाठी चालू आहे, म्हणून माझं हे प्रजागटाचं कार्यालय म्हणा, काम म्हणा, सातत्यानं कामं सुरू आहेत. तुम्ही पाहताय, व्हॉट्सॲपला असेल, फेसबुकला असेल, इंस्टाग्रामला असेल, सगळीकडे कामं पडत असतात.
सध्या phaltan तालुक्यातील असे कोणते प्रश्न आहेत जे तुमच्या प्रामुख्याने अजेंड्यावरती आहेत?
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे लोकांना कोणत्याही अडचण आली तर त्यानं माझ्याकडं ह्या कार्यालयाकडं माझ्याकडेच यावं असं काय नाही, त्यांनी कोणत्याही कार्यालयात जावं. माझं एक हे असायचे की प्रत्येक पक्षाचं असेल, गटाचं असेल, संघटनेचं असेल, कार्यालय असावं तालुक्यात. आणि आता बऱ्यापैकी ता कार्यालय झालेले आहेत, त्यांनी कुणाकडे जावं हे स्थापन त्यांच्या अडचणीसाठी हे कार्यालय आहे. म्हणजे त्यांना कोणतीही अडचण येऊ देत, अडचणी तर भयंकर आहेत इथं, म्हणजे आज बारामतीत जरी गेलं तरी तिथं अजितदादांचं विकासाचं काम थांबत नाही. म्हणजे अजून तो विकास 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 चालूच आहे. एक उच्च कोटीचा विकास झालेला आहे त्या शहरामध्ये, तो मला तरी वाटत नाही की इतर कुठं झालेला आहे म्हणून असा. आता मग फलटणमध्ये जर आपल्याला आता आपण श्री गणेश करतोय थोडक्यात म्हणायचं तर, किंवा हे अगदी काहीच काम झालं नाही असंही म्हणता येणार नाही. हे बघा, प्रत्येकाचं योगदान आहे, थोडं का होईना थोडं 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 योगदान आहे, नाकारता येत नाही. म्हणजे दहापैकी दहा कामं व्हायला पाहिजे होती, पण दहापैकी दोनच झाली समजा, आठ मग फेल झाले असतील, पण कामं झाली नाही तर असं म्हणता येणार नाही. परंतु अजून खूप टप्पा मोठा गाठायचा आहे आणि फलटणची बारामती झाली पाहिजे ही आमच्या पुढची एक मोठा मोठा प्रश्न आहे, सगळ्यात मोठा. पण ती बारामती तर होता होतच व्हायलाच पाहिजे, ती होईलच. आणि त्याच्याबरोबर लोकांना जे प्रश्न येतात की जायचं कुठं, एखाद्या समजा कार्यालयात गेल्यानंतर त्यांचं काम पुढं सरकत नाही, त्यांची फाईल पुढं सरकत नाही, कोणाचं शेतकऱ्यांचं तर तुम्ही बघताय ते मोठ्या प्रमाणात डीपी बसत नाहीत, पोलीस स्टेशनला कोणाचं काय तक्रारी असतील तिथं काय विषय असतील, पंचायत समितीतले काय घरकुलाचे असतील, इतर कुठल्या नियोजना योजना असतील, स्कीम असतील, त्या ह्याच्यामध्ये त्यांचा उप त्यांना त्या उपक्रमामध्ये त्यांना लाभ घ्यायचा असेल ह्या नागरिकांना, अशा प्रत्येक ठिकाणी तर तिथं ते पोचवण्याचं काम आपलं आहे. आणि त्यासाठी प्रजागट हे व्यासपीठ आहे. समस्या भरपूर आहेत, इथं डोळे झाकून डोळे झाकून असं नाही का कुठेही नियम लावला तर गोळी लागणार, एवढ्या समस्या आहेत. म्हणजे कोणतीही समस्या अशी निवडायची म्हटलं ना तर इथं समस्याच समस्या आहेत त्या, अगदी नियम धरून असं सांगता येणार नाही. बारामतीमध्ये नियम धरावं लागेल, आयला कुठली समस्या राहिली आता इथं असं बघावं लागेल. पण फलटणमध्ये तसं नाही, इथं समस्याच समस्या आहेत, तशा अजून भरपूर समस्या आहेत. इथं महत्त्वाचं म्हणजे काय, नागरिकांचे सामान्य लोकांचे जे सुरुवातीचे त्यांचे जगण्यापासूनचे जे प्रॉब्लेम आहेत, विकास, त्यांनी त्यांच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. इथपर्यंतच्या सगळ्या गोष्टी प्रथम ह्या मी तर म्हणतो ह्या प्रथम आहेत, त्यांना पोटाशी लावणे आहे ह्या इथपर्यंत ह्या गोष्टी अजून व्हायच्या त्या. आणि बाकीचं नंतर विकास विकास ती तर आहेच ना, पुढं चालूच राहणार आहे, विशेष नाही त्याला निधी आज चालूच आहे, बघतोय आपण सारखं हे सरकार येतंय ते सरकार येतंय, कमी जास्त होत असते, पण फलटणची बारामती झाली पाहिजे आणि ती खूप मोठा प्रश्न आहे आपल्या तालुक्यात.
म्हणजे एक प्रकारे phaltan तालुक्याला राजकीय स्थिरता आली पाहिजे.
राजकीय स्थिरता, राजकीय प्रगल्भता ह्या गोष्टी लाभल्या पाहिजेच, नै राजकीय नैतिकता लाभली पाहिजे. आणि माझा प्रजागट आहे म्हणून मी मुद्दामच कुणावरती असं नाही का द्वेष भावनेने किंवा काय, मला काय घेणं देणं नाही त्या गोष्टीचं. मला लोकांशी ज्यावेळी मी प्रश्न निगडीत असतो त्यावेळी मी पोटतिडकीने बोलतो, पण तो माझा तेवढा पोटतिडकीने बोलण्याचा संबंध तेवढ्या पुरताच असतो. मी काय कोणाबद्दल कायम राग द्वेष ठेवून राहत नाही कधी कोणाबद्दलच, सगळ्यांच्याबद्दल मला आस्था आहे. आणि प्रत्येकजण माणूस अहो शत्रू जरी असला तरी तो जगला पाहिजे, आपलं कर्तृत्व बघायला कोणतरी पाहिजे ना समोर.
जर आपण प्रत्येकाला शत्रू शत्रूला जर आपण डोळ्यात बघणं सुद्धा असं पसंत करू करू शकत नसेल तर आपण शून्य, आपली परिपक्वता शून्य. आपला शत्रू पहिला चांगला चांगला पाहिजे. उलट तो शत्रू कसा परिपक्व होईल हे आपल्यावर सुद्धा डिपेंड असतं. तो शत्रू परिपक्व झाला पाहिजे. शत्रूच परिपक्व नसेल तर आपण अजिबात परिपक्व नाही, मी तर सांगतो. आणि शत्रू कधी बी शत्रूला उलट मी तर म्हणतो परमेश्वराने जास्त आयुष्य द्यावं. का तर ते मला जे पराक्रम करायचं ते माझे पराक्रम त्यांनी बघितले पाहिजेत. मग एकामेकाच्या जीवावर न उठता त्याला कसं खेळीमेळीच्या वातावरणात राजकारण झालं पाहिजे, द्वेष भावना नाही पाहिजे. आता जसं बीडला झालं, बीडच्या बाबतीत जसं संतोष देशमुखांच्या बाबतीत झालं, हे प्रकार नाहीत पाहिजेत, हे प्रकार नाहीत पाहिजेत. विचाराला विचारानेच मात केली पाहिजे. हे मुद्द्याची लढाई गुद्द्यावर जाता कामा नये. ही तर नैतिकता वगैरे सगळ्यांनीच सांभाळली पाहिजे, ही सगळ्यांची जबाबदारी आली त्याच्यामध्ये. ते आपण सुद्धा त्याला तेवढंच कारणीभूत असतो, आपण सुद्धा ती तेवढंच पाळलं पाहिजे, असं माझं माझ्याबद्दलच एक स्वतःचं मत आहे आणि मी त्या पद्धतीनं जात असतो. माझं काय ते कामासाठी माझं फक्त जे लोक येतात कामासाठी त्यांचा प्रश्न मार्गी लावा लावा लागावा एवढ्यासाठी माझी शंभर टक्के धडपड असते, त्याबद्दल दुमत नाही.
सध्याच्या सरकारला सत्तेवरती येऊन जवळजवळ एक तीन ते चार महिन्याचा कालावधी पूर्ण झालेला आहे. या शंभर दिवसातील सरकारची कामगिरी तुम्हाला कशी वाटते?
मग तसं बघाल ना तर अजिबात म्हणजे त्याच्यामध्ये मला तरी कुठं समाधानकारक असं चित्र दिसलं नाही. कारण आपण बघतोय ना,
आणि प्रामुख्यानं शेतकरी कर्जमाफीचं जे आश्वासन राज्य सरकारनं दिलेलं होतं त्या आश्वासनाकडे पूर्णपणे सरकारनं एक प्रकारे ह्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात डोळझाक केलेली आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगचाल?
शेतकरी हा तर जगाचा पोशिंदा आहे आणि शेतकरी जोपर्यंत मजबूत होत नाही तोपर्यंत हा देश अजिबात मजबूत होणार नाही. तुम्हाला सांगतो, शेतकरी नुसतंच म्हणायचं आमचा देश कृषीप्रधान आहे, आपण कृषीप्रधान नाही, ते राजकीय प्रधान देश झाला आहे आपला, असं म्हणावं लागेल. तुम्ही बघताय रोज मीडियात वगैरे, आता काल अधिवेशन संपलं सव्वीस तारखेला, कालच संपलं, तर काय आहे तिथं चाललेलं आहे नेमकं वाद प्रतिवाद हेच ऐकायला मिळतं, हेच बघायला मिळतंय.
म्हणजे शेतकऱ्यांच्या प्रश्नापेक्षा राजकारण जास्त महत्वाचं आहे.
राजकारणाचंच सुरू जास्त झालेलं आहे सगळीकडं. आणि ह्यानं ह्याला दाबायचं, त्यानं त्याला दाबायचं, ह्यानं त्याची फाईल काढायची, त्यानं त्याची फाईल काढायची, म्हणजे कुठंही वैचारिकदृष्ट्या दर्जेदार राजकारण होताना दिसत नाही. ही खूप मोठं दुर्दैव आहे. जे व्हायला पाहिजे त्या पद्धतीनं होत नाहीये, म्हणजे चुकीच्या पद्धतीनं चाललेलं आहे संपूर्णपणे. आणि जे शंभर दिवसाचं तुम्ही म्हणताय ते हे वाद प्रतिवादामध्येच हे शंभर दिवस जवळपास निघून गेलेत. लाडक्या बहिणींना दिलेला शब्द सुद्धा कुठेही पाळला गेलेला नाही. एकवीसशे रुपये करू म्हणून सांगितलेलं होतं, आम्हाला निवडून द्या, त्यावेळी म्हटले होते का की आम्ही पाच वर्षात आम्ही कधी पण करू असं म्हटले होते का? नाही. आम्हाला निवडून द्या, आम्ही तुम्हाला एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींना देऊ.
देव.
आता त्याच्यामध्ये परत त्या कंडिशन येऊ लागल्या. आता पण आम्ही पाच आम्ही तसं काय म्हटलो नव्हतं, मग असं नाही झालं पाहिजे. बोले तैसा चाले असं ते पाहिजे, त्याला किंमत राहत नाही. नाही तर शब्द दिलेला शब्द आणि दिलेली वेळ ही जर पाळली गेली ना तर तुम्हाला सांगतो जगात त्या माणसा एवढा मोठा माणूस कोणी नाही.
कारण सध्याच्या राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत devendra fadnavis यांनी त्यांनी स्वतः पक्षासाठी एक आणि म्हणजेच आपल्या सरकारसाठी, मंत्र्यांसाठी, प्रशासक वर कर्मचाऱ्यांसाठी, अधिकारी वर्गासाठी एक शंभर दिवसांचा टास्क ठरवलेला आहे आणि त्या शंभर दिवसात एक अजेंडा ठरवून त्यांनी काम सुरू केलेलं आहे. ते काम जमिनीवरती होताना दिसतंय का? म्हणजे प्रत्यक्षात प्रशासन असेल किंवा मंत्री, त्या पद्धतीनं तो अजेंडा जे सरकारचा ठरवलेला आहे तो पूर्ण करताना दिसतायत का तुम्हाला जमिनीवरती?
नाही, मला तरी काही तसं वाटत नाही बरं का. अगदी बांधकाम विभागात वगैरे आम्ही गेलो कधी तर निधी नाही, निधीमुळे कामं थांबलेली आहेत असं आम्हाला निदर्शनास येतं. मग तिथं ते कधी लाडक्या बहिणींच्या निधीचा विषय येतो पुढे की त्याच्यामुळं इकडच्या बाकीच्या ह्याच्यावर परिणाम होतोय विकास कामावरती. अगदी मंत्र्यांनी सुद्धा काही काही मंत्र्यांनी सुद्धा ते जाहीर केलं की ह्याचा परिणाम इकडं होतोय. म्हणजे आपण आता काय काय केलं पाहिजे हे सुद्धा बघितलं पाहिजे ना. आणि आपण काय काय लोकांना आकर्षक मतदान त्यांना आकर्षित करून घेण्यासाठी मतदारांना आपण काय काय योजना त्यांना सांगितल्या पाहिजेत हाताबाहेरच्या, हे इथपर्यंत विचार करण्यासारखी वेळ आलेली आहे. आणि हे आता कुठंतरी थांबवलं पाहिजे. आणि ज्याला गरज आहे ना खरंच शंभर टक्के तिथं सरकारनं लक्ष दिलं पाहिजे, माणसांना उभं केलं पाहिजे सरकारनं. जो माणूस खरंच ज्याची आर्थिक परिस्थिती नाही किंवा काय जो पूर्णपणे मेटाकुटीला आलेला आहे, सरकारने त्यांना उभं करायचा प्रयत्न केला पाहिजे. त्यावेळी देश सक्षमपणे उभा राहील शंभर टक्के. आणि तिथं अजिबात सरकारने बघू नये ह्याचं काय झालं त्याचं काय झालं. आणि devendra fadnavis खूप हुशार व्यक्तिमत्व आहे बरं का, पण काय आता हे सगळं राजकारण चारी बाजूने बरं का, म्हणजे त्या एका पक्षाला किंवा एका व्यक्तीला बी दोष देऊन उपयोग नाही. सगळ्याच बाजूने तुम्ही जर बघितलं तर राजकारण अवघड आहे, कोणाला शोधावं अशी परिस्थिती झालेली आता सगळ्याच. म्हणजे उद्धव साहेबांसारखं सुद्धा माणूस अद्वितीय, म्हणजे आता जर बघितलं गेलं तर उद्धव ठाकरे हेच एकदम चांगलं व्यक्तिमत्व. सगळ्यामध्ये बघितलं तर मला आवडणारं व्यक्तिमत्व म्हणून उद्धव साहेबांच्याकडे मी बघतो की बाबा सगळ्यामध्ये चांगलं आहे, ठीक आहे.
असं म्हणजे प्रत्येकाकडे शोधावं लागते, प्रत्येकाकडे थोडे थोडे.
पण सध्या उद्धव ठाकरेंचीच चारी बाजूंनी राजकीय कोंडी करण्याचा प्रयत्न सुरू आहे, म्हणजे सत्ताधाऱ्यांकडून विशेष करून.
महत्वाचं म्हणजे विशेष करून आणखीन तुम्हाला सांगतो, शिवसेना सोडली, माझ्यावर अन्याय झाला ही माझी भावना आहे, तरी सुद्धा मी उद्धव साहेबांना चांगलं म्हणतोय. पण का तर आपल्याला जे खरं दिसतंय, खरं पटतंय ते बोललं पाहिजे माणसाने. आणि अन्याय, आरोप प्रत आरोप प्रत्यारोप, आता जे तुम्ही म्हणला ठाकरे साहेबांच्यावरती आरोप चालू आहेत सगळीकडे, तर हे बघा हे चालू राहतं, हे काळ राहतो, परंतु विकासाला किती वेळ द्यायचा आणि त्या आरोपाला किती वेळ द्यायचा, सत्ताधारी कोण आहे आणि विरोधक कोण आहे हे आत्ताच्या विधानसभेत समजायला मार्ग नाही की कोण सत्ताधारी आणि कोण विरोधक आहे हे समजायला मार्ग नाही. एवढे आरोप प्रत्यारोप दोन्हीकडून होत आहेत.
म्हणजे सध्याचे जे सत्ताधारी आहेत त्यातील सत्ताधारातील सत्ताधारी पक्षातील काही आमदार विरोधकांची भूमिका निभावताना दिसत आहेत, पण दुसऱ्या बाजूला विरोधी पक्षनेता हे महत्वाचं पद म्हणजे विधिमंडळ राजकारणातील, राज्याच्या राजकारणातील तेच पद विरोधकांना देण्यासाठी सध्याचं सरकार तयार दिसत नाही.
हो, शंभर टक्के.
म्हणजे ह्याच्या
नाही, ते माझं मत असं आहे बरं का, कोणीही करा, त्या तिन्ही पक्षातला कोणी करावा, परंतु विरोधी पक्षनेता हे असलं पाहिजे पद. विरोधक जोपर्यंत नाही तोपर्यंत सत्ताधारी चांगल्यापैकी विकास करू शकत नाही. म्हणजे एखाद्या मूर्तीला आकार द्यायचा असेल तरी त्याला व्यवस्थित त्या कलाकाराला त्या व्यवस्थित ते बनवावं लागतं व्यवस्थित, त्याशिवाय त्याला आकार येत नाही ते. तर त्याप्रमाणे जसा पुढचा विरोधक आहे तसा सत्ताधारी तेवढा हे होणार. म्हणून ते विरोधी पक्षनेता जनतेची बाजू मांडणारा तिथं भक्कम विरोधी पक्षनेता अस्तित्वात असायलाच पाहिजे, भले त्यांची संख्या असो नसो, पण नैतिकतेच्या दृष्टीनं सत्ताधाऱ्यांनी त्या गोष्टीवरती शिक्कामोर्तब करून विरोधक विरोधी पक्षनेता नेमला पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे. त्याला अनुमती दिली पाहिजे आणि तो त्यांचा मोठेपणा आहे. महाराष्ट्र कायम ह्या गोष्टीची गणना करत राहील आणि नोंद घेत असतो, महाराष्ट्रातील इतिहास नोंद घेत असतो की सत्ताधाऱ्यांच्या काळात विरोधकांची संख्या कमी असताना देखील त्यांनी विरोधी पक्षनेता नेमण्यासाठी सकारात्मक पावले उचलली, असे इतिहास नोंद घेत असतो त्याच्याबद्दल.
सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत राज्यामध्ये जोरदार चर्चा आहे. येणारी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक तुमच्या प्रजागट प्रजागटाच्या माध्यमातून लढण्याचा काय विचार आहे का तुमचा?
हा शंभर टक्के आम्ही प्रजागटाच्या माध्यमातून लढू किंवा जर कोणी आघाडी युती करू म्हटले तर आघाडी युती करून लढू, परंतु आता कुठल्या पक्षात जायचं नाही असं आम्ही मात्र ठरवलंय शंभर टक्के. आम्ही आमच्या टीमची मिटिंग होत असते, त्या मिटिंगमध्ये आम्ही ठरवलं की आता कुठल्या पक्षात जायचं नाही, आता जनतेसाठी लढायचं ना, हा जनतेचा गट झाला आहे. प्रजागट हा phaltan तालुक्यातील जनतेचा गट आहे, त्यामुळे जनतेनं बी ठरवायचं आता की ह्या गटाला किती ताकद द्यायची.
जर एखाद्या पक्षाकडून तुम्हाला जर चांगली म्हणजे बोलावून आलं तर तुम्ही जाणार?
सर्व गोष्टींचा आम्ही पहिले आमची मीटिंग घेऊन सर्व गोष्टींचा विचार करून त्याच्यामध्ये आम्हाला जर संधी मिळाली आणि चांगले जनतेच्या बाजूने चांगले त्याच्यामध्ये काय बदल होणार असतील तर आम्ही शंभर टक्के युती आघाडी काही करू. अगदी कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्था येऊ देत, शंभर टक्के.
सध्याचं जे सातारा जिल्ह्यातील जे राजकीय सामाजिक वातावरण आहे आणि विशेष करून phaltan तालुक्यातील जी राजकीय किंवा सामाजिक परिस्थिती आहे त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
कुठलं म्हणताय तुम्ही?
phaltan तालुक्यातील असेल किंवा सातारा जिल्ह्यातील असेल, राजकीय सामाजिक परिस्थितीविषयी तुमचं मत काय आहे?
हा, सामाजिक असं फार काही वेगळं नाही, जसं महाराष्ट्रात चालू आहे तसंच इकडं चालू आहे. इथं पण आता तुम्ही बघितलं ना, दोन्ही गटामध्ये आरोप प्रत्यारोप सारखे सुरू आहेत. सामाजिक कामं कुठं काय काय दिसतंय म्हणजे असं सामाजिक कामं होण्यासारखं काय? आता तुम्ही बघताय सातत्यानं सुरूच आहे ते पत्र, इकडून पत्रकार परिषद झाली की इकडून पत्रकार परिषद, म्हणजे एकमेकाला आरोप प्रत्यारोप हे सातत्यानं सुरू आहेत. ह्याच्यामध्ये वेळ जातोय. जनतेच्या विकासावरती खरं तर ह्या गोष्टी व्हायला पाहिजेत ॲक्च्युली, माझं असं मत आहे, ठाम मत आहे. वय हे किती वेळा, एकदा दोनदा तीनदा ठीक आहे, पण सारखं सारखं जर ते लोक कंटाळतात मग शेवटी.
म्हणजे जनतेच्या प्रश्नांची चर्चा राज्यकर्त्यांकडून होताना दिसत नाही.
हो, जनतेच्या प्रश्नावर चर्चा झाली पाहिजे, जनतेच्या प्रश्नावर चर्चा झाली पाहिजे, लोक कंटाळतील असा विषय झाला नाही पाहिजे.
हा,
आणि तसं आता थोडंसं ऐकवायच मिळतंय ते मी तुम्हाला सांगतोय.
phaltan तालुक्याचं सत्ता केंद्र म्हणून ओळखल्या जाणारी श्रीराम सहकारी साखर कारखान्याची निवडणूक, या निवडणुकीबाबत सध्या सध्याचे सत्ताधारी आणि विरोधक यांच्याकडून वेगवेगळ्या पत्रकार परिषदांच्या माध्यमातून आरोप प्रत्यारोप चालू आहेत. तरी येणाऱ्या श्रीराम सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीबाबत तुमच्या प्रजागटाची भूमिका काय असणार आहे?
आम्ही शेतकऱ्यांशी पूर्णपणे बांधील आहे आणि शेत phaltan तालुक्यातील शेतकऱ्यांशी आमची नाळ प्रचंड मजबूतीनं जोडलेली आहे. म्हणजे जे आम्ही डी पी बसवण्याचं काम केलेलं आहे, मोठ्या प्रमाणात केलेलं आहे, सातशे ते आठशे डी पी जवळपास आम्ही जोडले असतील तालुक्यात. ह्या निमित्ताने आमचे शेतकऱ्यांशी भरपूर जवळचे संबंध आलेले आहेत, चांगले संबंध जोडलेले आहेत. त्याच्यामुळं आम्ही तिथं शंभर टक्के ताकदीनं यंत्रणा उभारण्याच्या तयारीत आहोत. दुसरी गोष्ट आत्ताच मी तुम्हाला सांगितलं, जसं युती आघाडीचा विषय असेल आणि त्यातले त्यात तुम्हाला सांगतो, जर अजितदादा अजितदादा वैयक्तिक जर phaltan तालुक्यात लक्ष घालणार असतील तर आम्ही शंभर टक्के अजितदादांचा, पण अजितदादा स्वतः, अजितदादांचा बाकीचं गट असेल, पक्ष असेल, आम्हाला त्याच्याबद्दल नाही. अजितदादा स्वतः जर phaltan तालुक्यात लक्ष घालणार असतील, त्यांना ह्या तालुक्याचं जर बारामतीप्रमाणे त्यांनी जर कुठं डोक्यात ठेवलं असेल की बाबा चला phaltan आपल्या शेजारचा तालुका आहे आणि आपल्याला ह्याच्यामध्ये पिंपरी चिंचवड पुणे नाही का असं करायचं म्हटलं
ज्या पद्धतीनं पिंपरी चिंचवडचा विकास अजितदादांनी केला असेल, पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून केला असेल किंवा बारामतीचा विकास केला असेल, तर त्याच धर्तीवरती फलटण तालुक्याचा विकास व्हावा.
हा, त्याच धर्तीवरती फलटण बारामती असा विकास व्हायला काही हरकत नाही आणि त्यांच्या ते डोक्यात असेल तर आम्हाला उलट आनंद वाटेल. अजितदादांसारखा सक्षम माणूस तालुक्याला, आणि तालुक्यात चर्चा सुरू आहे सगळीकडे, तालुक्याला तिसरा पर्याय पाहिजे, मजबूत पर्याय पाहिजे, ही तालुक्यात चर्चा आहे सुरू, सगळीकडे सुरू आहे. कारण आम्ही लोकांशी जोडलेलो असतो तेव्हा शेतकऱ्यांच्या भावना आम्हाला कळतात साहजिकच, आणि सगळ्यात जास्त शेतकऱ्यांशी बघा आम्ही कनेक्टेड असतोय कायम. खालच्या ज्या भावना आहेत ना लोकांच्या, त्या लक्षात येत असतात. आणि इथं आत्ता बघितलं ना, मी अजिबात खोटं बोलत नाही कधी, आणि राजकारण म्हणून मला कुठंतरी एखादं वाक्य टाकायचं आहे अजिबात नाही. इथं त्याचीच गरज आहे. म्हणजे तुम्ही बघा, बघितलं असेल तर बघा, सुरुवातीपासून ज्यावेळी आमदारी बदलायचं होतं त्यावेळी लोकांची जी भावना होती ती भावना आम्ही उचलली. लोकसभेच्या वेळी जी भावना लोकांची होती त्या बाजूने आम्ही प्रचार केला. लोकसभेच्या वेळी आम्ही महाविकास आघाडीत होतो, तुमचं हे करायच्या वेळी तर प-, पक्षात त्यावेळी भाजपमध्ये होतो, पण त्याच्या अगोदर आम्ही भूमिका घेतली होती शिवसेनेतनं, शिवसेनेत असतानाच भूमिका घेतली होती की आता फलटणचा आमदार बदलायचा आहे. अगदी तिथनं बाहेर पडल्यानंतर प्रजागट आम्ही हे चालू केला, त्याच्यानंतर ती ती भूमिका आमची कायम राहिली. पण लोकांची जी भूमिका आहे ती आम्ही उचलतो, आणि लोकांची जी म इच्छा असेल ना त्याच्यावरतीच एखादा राजकीय पक्ष असेल, संघटना असेल, गट असेल, तट असेल, त्यांची विचारप्रणाली त्याच्यावरती आधारित असली पाहिजे, तरच तिथल्या लोकांना आणि त्या तालुक्याला खऱ्या अर्थाचं रामराज्य येईल.
सध्या फलटण तालुक्यामध्ये अनेक प्रश्न आहेत आणि विशेष करून सामान्य लोकांना तुमच्यापर्यंत पोहोचायचं असेल तर तुमचं संपर्क कार्यालय असो अथवा संपर्क म्हणजे तुमचा मोबाईल नंबर असो किंवा तुमच्याशी संपर्क कशा पद्धतीनं करायचा, म्हणजे त्या संदर्भात काय शेतकऱ्यांना सांगचाल का? कारण अनेक अनेक समस्या आहेत तालुक्यातील लोकांच्या आणि विशेष करून ग्रामीण भागातील लोकांना शासकीय कार्यालयात गेल्यानंतर विविध अडचणींचा सामना करावा लागतो.
हो हो हो
मग अशा अडचणी तुमच्या माध्यमातून दूर होतात किंवा सामान्य माणसांना मदत होते, तर अशा लोकांना कोणता मेसेज देशाल तुमच्या माध्यमातून?
हो. आम्ही जवळपास तुम्हाला सांगतो, आजच नाही, जवळपास मी पाच दहा वर्ष झाले असेल कमीत कमी कंटिन्यू माझं एखादी बातमी जर पडली तर त्याच्या खाली आपला नम्र जनसेवक, माझं नाव असतंय, कार्यालयाचं जनसंपर्क कार्यालय पत्ता असतो आणि खाली संपर्क नंबर असतो कायम. आणि आम्ही कायम त्याच्या अगोदरही भरपूर ॲडव्हर्टाईज केलेली आहे, भरपूर जाहिरात त्याच्यावरती हे केली आहे मी, की ज्याला एक फलटण तालुक्यात आत्ता तो बॅनर जर बघितला प्रजागटाचा तर त्याच्यावर लिहिलेलं आहे, जिथे अन्याय तिथे प्रजागट, समस्या कोणतीही असो नक्की संपर्क करा, फक्त समस्या योग्य हवी. फलटण तालुक्यातील नागरिकांच्या सेवेसाठी प्रजागट बारा महिने चोवीस तास नम्रपूर्वक कटिबद्ध आहे, हे आमचं वाक्य आहे कायम.
आणि संपर्क नंबर हे सगळं दिलेलं आहे. लोकांची कसली अडचण आली तरी आम्ही तिथं त्याला बांधिले.
धन्यवाद सर.
हो, धन्यवाद.
हे होते आपले प्रजागटाचे प्रमुख pradip zanzane सर. यांनी अ, phaltan तालुक्यातील प्रश्न असो अथवा राज्यातील सध्याची राजकीय सामाजिक भूमिका असो, याबद्दल याबाबत दिलखुलासपणे आपली मते व्यक्त केलेली आहेत. मी प्रदीप धुमाळ, the state. धन्यवाद.